बघू, सोड सोड, असा चालतोय का बघू दे. ये इकडे, चाल चाल टायगर, बघू इकडे ये, चाल चाल, चालून दाखव, तिकडे जा.
ये इकडे या, चल या.
अरे अरे टायगर काले उतार.
नको घेऊ, नको घेऊ आता, आता नको घेऊ.
या टायगरने आम्हाला आता लय घाबरवलं बरं का. काय झालं तुम्हाला सांगते मी आता. टायगर आता ना माझ्या मागं मागं असा आला बरं का, हा, आणि माझ्याकडे कॅमेरा नव्हता, मी बाहेरून आली. हा आला, एक एक पाय असा बरं का याच्या तंगडवरती, आणि ऊ, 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 म्हणलं काय झालं. मी तो दादाला आवाज दिला, म्हटलं दादा लवकर ये, लवकर ये बघायला, इकडे या. मग मी घाबरले, मी समीरला बोलवलं, दादा लवकर ये लवकर ये. तर पायाला काय झालं, त्याच्या पायाला ना बसून बसून असं आपल्या पायाला असे वांब येतात, असा पाय वाकडा होतो, शिर आकडते, तसं त्याचा काहीतरी झालेलं. मला वाटलं काय काच घुसली, काय घुसलं, एवढं घाबरलं. आणि दादाने येऊन त्याचा पाय आता दाबला बिबला आणि जाऊन हा पोरगा बघा कुठे येऊन बसलाय तो. हा बघा बघा, आम्हाला घाबरवतो सारखा सारखा. आणि त्या दिवशी पण पाय सुजलेला बघा, मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये सांगितलेलं की टायगरचा पाय खूप सुजलाय, खूप सुजलाय. तेव्हा पण ह्यांनी काय करामत केलेली सांगू, हा तिकडे बाहेर फिरायला जातो ना, याच्या पायाला काहीतरी चावलेलं. मग काय चावलेलं ते माहित नाही, पण दादाने त्या दिवशी त्याचा पाय चेक केला तेव्हा इथं त्याच्या पायाला खपली होती. म्हणजे हा कुठंतरी काहीतरी कुस्ती करून आलेला. हा सुमित नेतो आणि त्याला मैदानात सोडून देतो. हा अख्खा जंगल मैदान सगळं उंडगून येतो. तोपर्यंत त्या सुमितला काय तपास नसतो, सुमित गाडीत बसलेला असतो फक्त, आणि हा बाहेर उंडगत असतो.
ऐकतोय बघ.
हा ना. आणि त्यांनी पायाला काहीतरी त्याच्या काच लागली, काय लागलं, काय चावलं, मला तर वाटतं काहीतरी चावलं असेल, काच लागली असती ना तर रक्त आलं असतं. त्याला चावलेलं काहीतरी, आणि तेव्हा त्याच्या पाय एवढा सुजलेला. आणि सगळी लोक काळजी करतायत, ताई टायगरची काळजी घ्या, दवाखान्यात न्या, इथं न्या, तिथं न्या. आणि हा पोरगा असा उचापत्या करून येतो बरं का. हा, आणि सगळं ऐकत बसलाय. आता याला फटका द्या, एक फटका असा देऊ का फटका असा? हा, आता पण मला एवढं घाबरवलं पटकन, मी पटकन जा म्हणलं दाखवू दे, दाखवू दे, सगळ्यांना दाखवू दे याला काय याच्या पायाला झाला. आणि आलाय मोठा पायवरती ऊ, ऊ, ऊ करतोय, लगेच गेलाय वरती आणि बसला. दाखवतोय मी चांगला आहे, I am fit, I am fit. चल या या, बस बरं, पंख्याखाली बस, झोप इथं, झोपा झोपा, झोप झोप खाली, बोपा बोपा, असे बोपा.
जाऊ दे, बसू दे ना.
हा बोप, नाही बोपाची तुला, नाही बोपाची, बस बस. चला आता काम आवरून घेते, सगळं काम पडलंय. असं टायगरची नाटकं असतात बरं का सकाळची. आता त्याला फिरून बिरून सगळीकडून आणलंय मी मस्तपैकी, आणि तरी पण त्याने आता बसलेला. आता मी या खोलीतून तिकडे गेली तर तिकडे माझ्या मागं मागं येईल.